सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज सुट्टी आहे म्हणून मी एक छान रेसिपी करतो आहे, बेसनाचे थालीपीठ. बघताय तुम्ही, मी रवा घेतला आहे थोडा. हे बेसनाचं पीठ आहे, हे कणिक आहे, ह्याच्यामध्ये लसूण, मिरच्या आणि अद्रक आहे. टमाटा आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मध्ये कोथिंबीर आहे. तर सगळ्याच्या आधी आपल्याला मिरची, लसूण आणि अद्रक ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आणि ह्याच्यात थोडंसं आपल्याला यावेळेला जिरं पण टाकायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी मिक्सरमध्ये छान त्याचा बारीक त्याची मी ठेचा करून घेतलेला आहे. आता आपल्याला या तिन्ही पिठांना एकत्र भिजवून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. एक घेतलेले भांडं, त्याच्यामध्ये आधी मी रवा टाकलेला आहे, त्याच्यानंतर ही कणिक, त्याच्यानंतर बेसन पीठ. ह्याला आपल्याला चांगलं आता पाणी याच्यात ॲड करून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्या पिठामध्ये आपण ठेचा टाकलेला आहे, त्याच्यानंतर टमाटे आणि कांदा. आता ह्याला आपण छान आता मिक्स करून घेऊया पाणी टाकून. बघत राहा Aku's Kitchen. ह्याला छान आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. खूप मस्त डिश आहे ही, रेसिपी खूप करायलाही सोपी आहे आणि खूप छान लागते टेस्टला. नक्की करून बघा. आता आपल्याला यात हळद, त्याच्यानंतर धने पावडर, थोडं तिखट आणि मीठ हे आपण ह्याला ह्याच्यात ॲड करून घेऊया. तिखट आपल्याला जास्त घ्यायचं नाही आहे, कारण आपण ऑलरेडी मिरच्या घेतलेल्या आहेत त्याच्यात. थोडंसं आणि मीठ. आणि आता आपण ह्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे मिश्रण चांगलं हलवून घेऊया. बघताय आपण, मी कोथिंबीरसुद्धा त्याच्यात आता टाकलेली आहे. आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आपलं पीठ अगदी व्यवस्थित आपण भिजवलेलं आहे याला. आता आपण याला छानपैकी याचे थालीपीठ आपण तयार करणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, आता मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेतो.
तेलाला आपल्याला चांगलं पसरून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आपलं तेल चांगलं आता पसरलेलं आहे. आता मी याच्यामध्ये आपलं बॅटन हे टाकतो. त्याला छान आपण पसरून घेणार आहोत. बघा, मी त्याला व्यवस्थित आता पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला दोन ते तीन मिनटं याला असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे थोडीशी वाफेने ते आपलं शिजेल. बघताय आपण याची एक बाजू आता चांगली हे झालेली आहे. आता आपण याला दुसऱ्या साईडने याला पलटून घेऊया. बघा, मी याला आता छानपैकी पलटून घेतलेलं आहे. त्याला छान आता आपण आता भाजून घेऊया. बघत राहा बेसनाचे थालीपीठ खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघा, आपलं थालीपीठ आता रेडी आहे. मी याला आता डिशमध्ये काढून घेतो. या चला, आपलं बेसनाचं थालीपीठ अगदी तयार आहे. लोणच्यासोबत आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो. एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून हे गरमागरम थालीपीठ खाऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप आभार आणि मनपूर्वक धन्यवाद. बघत रहा Aku's Kitchen.